आज प्रसाद जरा लवकर तयार झाला कपाटातून एक ठेवणीतील कुर्ता काढला खरं तर त्याने तो जेमतेम दोन वेळाच घातला होता एकदा चाळीच्या कोणत्या तरी कार्यक्रमात आणि शेजारच्या रामाच्या लग्नात आईच्या दहा वेळा ओरडून झाल्यावर प्रसादावरून बाहेरच्या खोलीत आला खोली म्हणजे त्यांचं घर म्हणजे चालित्य दहा दाह बाय दहाच्या दोन खोल्या सगळ्या संसार त्यातच एवढ्या दोन खोल्यात प्रसादचं जग सामावलं होतं अंतरुणाला खेळलेली एक वयस्कर तिची खाट बाळणपणाला आलेली त्याची बहीण थकलेले आई वडील सगळे अगदी त्या घराला महाल समजूनच राहत होते अशात आज घरात वेगळाच उत्साह होता प्रसादला मुलगी पाहायचा कार्यक्रम होता आज शेजारच्या नेणेकाकांच्या मित्राच्या मुलीचं स्थळ आलं होतं प्रसादला तसं प्रसादला आत्ताच लग्न करायचं नव्हतं अजून कशात काही नाही त्यात अजून एक भर कशाला असं म्हणणं होतं त्याचं पण वय आणि समाज दोन्ही गोष्टी अगदी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होत्या प्रसाद एका कंपनीत अकाउंट्समध्ये कामाला होता अतिशय मेहनती प्रामाणिक आणि तेवढाच प्रॅक्टिकल असा प्रसाद आवाजावी खर्च दिखावा या गोष्टी त्याच्या स्वभावातच नव्हत्या याच कारणामुळे बऱ्याच वेळा त्याला कंजूस देखील म्हणायचे पण त्याचा त्याला कधीच फरक पडला नाही पण आज प्रसादच्या वागण्यात कोणताच उत्साह नव्हता उलट चिडचिड होत होती त्यात भर म्हणजे चाळीतील जवळजवळ सगळ्यांना माहीत झालं होतं त्याला मुलगी पाहायला जाणार आहेत ते त्यामुळे सकाळपासून कोणी कोणीतरी येतच घर होतं घरात आणि त्याची खेचत होते त्याचा पारा चढत होता त्याचे वडील नेनेका आणि प्रसाद असा त्यांचा ताफा निघाला चाळीतल्या लोकांनी आधीच ढिगभर शुभेच्छा दिल्या होत्या त्याला आता आपण कोणत्या तरी युद्धाला जातोय असा फील येत होता जो तो काम फक्ते करूनच ए अशा आवाक्यात बोलत होता ते सगळे पोचले एकदाचे मुलीच्या घरी त्यांची स्थिती पण प्रसादला त्याच्यासारखी वाटली तशीच चाळ तसेच लोक घरात जागोजागी केलेली झाकपाक अगदी सगळं सुरुवातीला इकडच्या तिकडच्या अशा पारंपरिक गप्पा झाल्या मुलाची कसून चौकशी सुरू झाली प्रसादला कळत नव्हतं की तो मुलगी पाहायला आला आहे की इन्कम टॅक्स भरायला सगळे अगदी नजर रोखून त्याच्या हालचालीच निरीक्षण करत होते प्रसादला श्वास घेऊ की नको असं वाटायला लागलं होतं तेवढ्यात मुलीची एंट्री झाली अगदी सागर संगीत पद्धतीने हातात कांदेपोहेचा ट्रे घेऊन तिने सगळ्यांना पोहे दिले तेव्हा त्यांची नजरानजर नजर झाली इतका वेळ त्याला श्वास घेणं मुश्किल वाटत होतं त्यावर वाऱ्याची मंद अशी फुंकर आल्यासारखी वाटली प्रसादला हायसं वाटलं दोघांची नजरानजर नजर झाली प्रसादच्या मनात कुठेतरी तिने जागा निर्माण केली होती दोघांना बोलण्यासाठी म्हणून आत पाठवलं एरवी अगदी ताटकणा घेऊन चालणार प्रसाद आता मात्र थंड पडला होता दोघेही रूममध्ये होते पण सुरुवात कुठून आणि कोणी करायची हे ठरत नव्हती शेवटी प्रसादचं धीर करत बोलला नाव काय तुमचं तिने आपल्या नाजूक आवाजात उत्तर दिलं आनंदी काय आवडतं तुम्हाला वाचन करायला आता रूममध्ये परत शांतता पसरली पुढे काय विचारायचं हा प्रश्न प्रसादला पडला होता त्यांच्या डोक्यावर असलेला पंखा खडखड आवाज करत होता तेवढीच त्यांना साथ तुम्हाला काही विचारायचं का तिने मानेनच नकार दिला तुम्हाला काहीच नाही विचारायचं प्रसाद तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होता नाही तिने शांततेत उत्तर दिलं मी तुम्हाला पसंद आहे का तिने मानेनेच होकार दिला त्याला काय विचारावं आता हा प्रश्न परत पडला दोघेही बाहेर आले आम्ही कळवतो अशा वचनावर ते निघून गेले प्रसादला सगळे एका वेगळ्या नजरेने पाहू लागले होते त्याचा होकार की नकार यावर होतं सगळं पण नेहमी प्रॅक्टिकल वागणारा प्रसाद मेंदू आणि मन याच्यामध्ये अडकला होता त्याला आताच लग्न करायचं नव्हतं आणि आनंदीही आवडली होती अशावेळी काय करावं हे त्याला सुचत नव्हतं त्याने आता नको म्हणून नकार दिला आणि तीच दुसरीकडे लग्न झालं तर प्रसादची मनस्थिती खचत चालली होती त्याला एकालाच निवडायचं होतं आणि त्याने नकार कळवला त्याने नकार कळवला पण मनातून त्याला याचं खूप वाईट वाटत होतं मग सुरू झालं परत रोजचंच रुटीन घरात मात्र त्याने सांगून टाकलेलं जोपर्यंत तो बोलत नाही तोपर्यंत लग्नाचा विषयही काढणार नाही कोणी म्हणून दोन तीन महिने झाले असतील याला आज प्रसादला ऑफिसला जायला वेळ झाला होता आजीची तब्येत ठीक नव्हती म्हणून डॉक्टरांना घरी बोलवलं होतं ते जाईपर्यंत खूपच वेळ झाला होता प्रसाद घाईतच घरातून बाहेर पडला लोकल पकडली दादरला उतरला आणि नेहमीच्या बसमध्ये चढला बसला गर्दी तशी कमीच होती कोणी एकटं बसलं होतं तर कोणी प्रसादचं लक्ष एका सीटवर गेलं तिथे आनंदी बसली होती आजही ती तितकीच गोड आणि निरागस दिसत होती तिच्या केसांची बट तिच्या गालावर खेळत होती एकदा त्याला वाटले की वाटली ही की बोलावं तिच्याशी पण काय म्हणेल ती मी स्वतः लग्न मोडून आता स्वतःच सलगी करतोय तिकीट तिकीटच्या आवाजाने तो भानावर आला स्वतःचा तोल सांभाळत त्याने खिशात हात घातला तर पाकिट नव्हतं त्याचं दुसरा खिस्साही शोधला पण पाकीत नव्हतंच त्याला जणू धक्काच बसत होता कोणी खिस्सा कापला असेल का की पडलं असेल दोन मिनिट तो स्वतःशीच बोलत होता कंडक्टरच्या आवाजाने परत भानावर आला आतापर्यंत बसमधील बरीच लोकं त्याच्याकडे पाहू लागली होती त्यात तीही आलीच आता तर त्याला घामच फुटू लागला तिकीट घेणंही महत्त्वाचं होतं पण पैसे स्वतःवरच त्याला राग येत होता तेवढ्यात मागून आवाज आला हे घ्या त्याने पाहिलं तर आनंदी होती त्याला अवघडल्यासारखं झालं काय करावं हे सुचत नव्हतं तिने त्याच्या हातात पैसे ठेवले आणि उतरून गेली तो तसाच उभा होता नक्की काय घडलं याचा अंदाज बाधत तो सीटवर बसला तिकीटही काढली साधं तो तिला थँक्यूसुद्धा म्हणण्याचा चान्स नाही दिला तिने पण ऑफिसमध्ये आज प्रसादचं वागणं काही वेगळं होतं एरवी कामात बुडालेल्या प्रसादचं लक्ष आज कशातच लागत नव्हतं त्यात घरून फोन आलेला की तो पाकिट घरीच विसरला आहे त्यामुळे त्याचा जीव भांडत पडला होता पण राहून राहून त्याला आनंदी आठवत होती नेहमी लवकर प्रसाद दुसऱ्या दिवशीही घरून उशिरा निघाला सेम लोकल पकडली आणि तीच बस ही चढल्या चढल्या त्याची नजर तिला शोधू लागली तर ती आजही त्याच जागेवर बसली होती त्याने तिकीट काढली आणि तिच्या शेजारी बसला तिचं लक्ष नव्हतं आणि त्याला तर बोलायचं होतं धीर करत तो बोलला हाय तिने पाहिलं त्याला आणि गोड स्माईल दिली काल तुम्ही ते मी पाकिट विसरलो होतो त्यामुळे तो गोंधळला होता त्याचा गोंधळ तिने ओळखला त्याला अडवत्ती बोलली होतं असं कधी कधी त्याला काय बोलावं समजत नव्हतं पुढे त्याने पैसे देऊ केले तिनेही काही न बोलता घेतले दोघेही शांत बसले होते ती खिडकीतून बाहेर डोकावत होती आणि वाराच्या ओघात तिचे केस त्याला स्पर्श करून जात होते कालप्रमाणेच तिचा स्टॉप येताच ती उठली त्याची इच्छा नव्हती तरीही त्याला बाय म्हणावं लागलं ती गेल्यावर तो उगाच खिडकीला डोकं लावून स्माईल करत होता खर तर प्रसादला खूप बोलायचं होतं पण कसं ते कळत नव्हतं पण रोज उशिरा ऑफिसला पोहोचून ही नव्हतं आणि त्याला तिलाही भेटायचं होतं आता यायला सुवर्णमध्य म्हणजे लग्न पण एकदा नकार दिल्यावर ते तयार होतील का आणि घरी तरी कसं सांगायचं अचानक निर्णय कसा, कसा बदलला विचारलं तर घरच्यांनी आणि त्या तयार होतील का आणि त्यांचं दुसरीकडे कुठे ठरलं असेल तर असे एक ना अनेक प्रश्न प्रसादला सतावत होते नेहमी प्रत्येक बाबतीत अगदी क्लिअर असलेला तो मा आता मात्र पूर्णपणे गोंधळलेला तरीही त्याने धीर करून विचारायचं ठरवलं सगळ्यात आधी आनंदीच्या मनात काय आहे ते जाणून घेणं महत्त्वाचं होतं लगेच पुढच्या दिवशी तो मानसिक तयारीसह गेलाही सगळं आधी ठरवून अगदी ताटकण्याने गेला तिच्या सीटवरही बसला ती नेहमीप्रमाणे बाहेर बघत होती त्याला विचारायचं होतं पण शब्द फुटत नव्हते त्याने दीर्घ श्वास घेतला आणि बोलता झाला हाय त्याच्या आवाजाने तिने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याचा सगळा कॉन्फिडन्स गळून पडला तिने परत एक गोड स्माईल दिली पण काही बोलली नाही तुम्ही इकडे जॉब करता का त्याने धीर करत विचारलं हो फक्त एवढंच उत्तर आलं आता हो घरचे कसे आहेत तो छान आहेत आणि तो पॉज घेत बोलला मग काय चालले सध्या काही विशेष नाही रोजच ती जेवढ्याच तेवढं बोलत होती आता मात्र त्याला राहवत नव्हतं त्याने विचारलं तुम्ही रागावला असाल ना मी लग्न मोडलं आनंदी त्याच्याकडे पाहत बोलली नाही हो राग कसला तो तुमचा निर्णय होता आणि तो काही विचार करूनच घेतला असेल ना प्रसाद क्षणभर स्तब्ध झाला इतका निर्मळ विचार करणारी माणसं असतात हो पण तरीही मला थोडं बोलायचं होतं जरा तुम्हाला चालणार असेल तर तो हो बोलला ना तुम्ही नंतर कुठे म्हणजे लग्नाचे वगैरे नाही अजून तिच्या या उत्तराने त्याचा आनंद गगनात मावेना पहिली स्टेप तर झाली आता पुढे तो मनात घोकत होता म्हणजे खरं तर मी विचार करूनच निर्णय घेतला होता त्यामागे जी सध्या परिस्थिती आहे त्याचा विचार करूनच मी नाही बोललो होतो पण आता मला असं वाटते की मी माझा निर्णय बदलावा म्हणजे ती प्रश्नातक नजरेने पाहत बोलली म्हणजे तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार आहात का दोन क्षण ती ही गोंधळली काय बोलावे तिला समजत नव्हते तिने काही वेळ घेतला आणि बोलली मला कळाले की तुम्ही काय बोलला पण मी ही कोणतं खेळणं नाही आहे ना जेव्हा मनात आलं नुसतं पाहिलं तर मनात आलं की खरेदी केलं ही भावना आहेत तुमचे प्रॉब्लेम्स होते तेव्हा मी तुम्हाला अडचण वाटत होते आणि आता उपाय हे चुकीचं नाही का मी तुम्हाला वाईट नाही बोलत आहे पण जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीला पाहायला जाता तेव्हा आधी तिच्याकडे माणूस म्हणून का नाही पाहत आतापर्यंत साधी सज्जवळ असणारी आनंदी आता मात्र चांगलीच तापली होती आणि हे प्रसादला अजिबात अपेक्षित नव्हतं प्रसादने सरळ हार मांडली तो समजून गेला की आनंदी दुखावले मला माहिती आहे मी चुकलोय आणि मी माफीही मागायला तयार आहे आयुष्याचा परिपूर्ण जोडीदार निवडताना मी आयुष्यभर साथ देईल असा जोडीदार निवडायला विसरलो पण मला तुमची साथ हवी आहे आयुष्यभर मला माहिती आहे तुम्ही दुखावलाय पण माझा कोणताही आग्रह हो नाही आहे तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या मी थांबायला तयार आहे एव्हा आनंदीच्या डोळ्यातून गंगा जमुना वाहू लागल्या होत्या याला कळत नव्हतं नक्की आता काय करावं अहो त्याने त्याचा रुमाल दिला तिला खरंच सॉरी पण तुम्ही अशा रडू नका लोक बघायला लागले तिकडे तशी आनंदी शांत झाली काही वेळ कुणीच काही बोललं नाही प्रसाद पुरता हिरमुसला होता थोडा वेळ गेल्यावर आनंदीचं बोलली मग पुढे तर हा ढिम्म बोलला काही नाही अजून दोन स्टॉप नंतर उतरेन काय त्याच्या केविलवाण्या चेहऱ्याकडे बघून आनंदीला हसू आवरत नव्हतं ती उठली आणि जाऊ लागली प्रसादला सगळं जमल्यासारखं वाटत होतं तोच आनंदी बोलली रुमाल नको त्याने हात पुढे केला तर ती बोलली उद्या घरी याल तेव्हा देईन आणि ती निघून गेली काही वेळ हा तसाच बसून होता नंतर त्याला उमगलं की आनंदीने घरी बोलवले अशा प्रकारे एकदाची त्यांच्या लग्नाची गाठ पक्की झाली आनंदी लग्न करून प्रसादच्या घरी आली त्याचं घर अगदी तिच्यासारखंच होतं फक्त माणसं वेगळी त्यांच्या चाळीतील घरात एकांत तो कचला सतत माणसांची रेलचेल खरं तर लग्नानंतर प्रसादला तिला बाहेर कुठेतरी फिरायला न्यायचं होतं पण सध्याच्या स्थितीत ते शक्य नव्हतं पण आनंदीने ही कधी हट्ट नाही केला पण न चुकता रोज एक गुलाब मात्र आनंदीला भेटत असत त्या दोघांचा संसार सुरू झाला आनंदी अगदी सगळं जमेल तसं करायची घरासाठी काही दिवस ऑफिसमधून सुट्टी घेतली होती ती संपली आणि आनंदी कामावर रुजू झाली इतर सुनासारखं अगदी पहाटे उठून सगळं आवरून आनंदी कामावर जात असे तिची धावपळ त्याला दिसत होती पण काही पर्याय नव्हता तिनेही कधी त्याची तक्रार केली नाही एकदा मात्र प्रसादला यायला खूप उशीर झाला होता आनंदी जेवायची थांबली होती त्याचा फोनही लागत नव्हता आनंदी कासावीस झाली होती सगळे झोपी गेले तरीही ती दाराशी उभी होती एकदाचा प्रसाद घरी आला पण तोही नशेत लग्नानंतर पहिल्यांदा प्रसादचा असा अवतार तिच्यासमोर होता काही सुचत नव्हतं त्याला धडहुबही राहता येत नव्हतं धडपडत कसा तरी दाराशी आला तो तिने त्याला सावरलं आणि त्यांच्या रूममध्ये म्हणजे किचनमध्ये नेलं आणि समोर बसवलं घरच्यांना त्रास नको म्हणून तिने कुणाला उठवलं नाही त्याला चहा करून त्या दिला थोडासा सावध झाल्यावर त्याला जेवही घातलं आणि झोपवलं ती मात्र त्या दिवशी उपाशी झोपली दुसऱ्या दिवशी प्रसाद उशिरा उठला डोकं ठणठणत होतं चहाऐवजी सकाळी सकाळी लिंबू सरबत दिलं तिनं त्याने काही न बोलता पिलं तिच्या डोळ्यातला राग पाहून त्याला समजलं आपण माती खाल्ली ती तिने त्या दिवशी सुट्टी टाकली होती पण घरी नव्हतं सांगितलं त्यालाही आवरायला सांगितलं दोघेही एकत्र निघाले ऑफिससाठी अर्ध्यावर गेल्यावर तिने त्याला ऑफिसमध्ये सुट्टी टाकायला सांगितली का कशासाठी विचारायची सोय नव्हती त्याने ऑफिसमध्ये कळवलं दोघेही गे चौपाटीवर गेले पण दोघांत संवाद नव्हता तिने दोघांसाठी एकच पुढी खारे शेंगदाणे घेतले आणि दोघेही किनाऱ्यावर बसले बराच वेळ गेल्यावर प्रसाद बोलला आय एम सॉरी नक्की कशासाठी तिने खोचक प्रश्न विचारला रात्रीसाठी ही कितवी वेळ कितवी म्हणजे पहिल्यांदाच तुझी शपथ कारण समजेल आनंदी अगदी हळूवार त्याच्या मनाचा शोध घेत होती खरं तर ती कडाकडा भांडूही शकली असती पण तिला तो पर्याय नव्हता वाटत सांगाल का कारण तेव्हा कुठे प्रसाद मनातलं बोलता झाला काल आमच्या ऑफिसमध्ये प्रमोशन दिलं सगळ्यांना अगदी लास्टपर्यंत वाटत होतं ते मलाच मिळणार पण तसं झालंच नाही प्रमोशन प्रमोशन मिळालं कुणाला मॅनेजरच्या मेहुण्याला जो फक्त एकच वर्ष झालं लागला आहे आणि माझा ज्युनियर आहे प्रसाद स्वतःवरच हसला कसं नशीब असतं ना एवढी मेहनत करून वर्षभर त्रास घेऊन शेवटी हातात काय मिळतं हार ताईची डिलिव्हरी आहे आजीचं दुखणं आहे सगळ्या जबाबदाऱ्या अशा कशा निभावू मी सांग ना त्यात बाबाही थकलेत मला नाही आवडत आता त्यांनी केलेलं काम मी त्यांचा धडधाकड मुलगा असूनही त्यांना नाही ठेवू शकत चुकात तर काय फायदा माझा आणि तुझ्या तर कोणत्याच इच्छा मी पूर्ण करू शकत नाही आहे तुलाही असंच वाटत असेल ना कसल्या माणसाची माझी गाठ बांधली एक मुलगा म्हणून एक भाऊ म्हणून आणि एक नवरा म्हणून सगळ्या बाजूने मी फेल झालो आहे तुम्ही सगळे जरी बोलून दाखवत नसाल तरी मला कळते की मी तुम्हाला सुखात नाही ठेवू शकत आहे मी हारलो आहे आनंदी मी पूर्णपणे हारलो आहे आणंदी पहिल्यांदा प्रसाद असं तुटताना बघत होती तिने त्याचा हात हातात घेतला आणि त्याचे डोळे पुसले कोण म्हणतं तुम्ही हारलाय फक्त आत्ताची वेळ आपली नाही आहे बस आई बाबा ताई आजी आणि मी आम्हा सगळ्यांना तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यापेक्षा तुमच्यावर आमचा जीव आहे प्रमोशन आहे फक्त ते आयुष्याची रेस नाही आहे आज नाही तर उद्या नाहीतर परत कधीतरी मिळेल पण तुम्हाला असं हरल्यासारखं बघणं आम्हाला नाही शक्य आणि तुम्ही कशाला काळजी करता मी आहे ना तुमच्यासोबत सगळं नीट होईल आपण सगळे सोबत असू तर काही अशक्य नाही आहे मला काही नको आहे तुम्ही आणलेलं ते एक गुलाब पण माझ्यासाठी सोन्यासारखं आहे आपण दोघं कमवू हवे तेवढे कष्ट घेऊ आणि आपलं घर सावरू पण मला वचन द्या इथून पुढे तुम्ही कधीही दारूला स्पर्श करणार नाही आणि असे विचारही मनात आणणार नाही त्याने आनंदीला वचन दिलं दोघेजण किनाऱ्यावर बसले होते आणि सूर्यदेखील दोघांचं बोलणं ऐकून हसतमुखाने सूर्यास्ताला निघाला होता आनंदीने प्रसादा खांद्यावर डोकं टेकवलं होतं दोघेही त्या सूर्यास्ताकडे पाहून नव्या सूर्योदयाची स्वप्ने बघत होती इतकी समजूतदार आणि वेळप्रसंगी खमकी बायको मिळाल्याचा प्रसादच्या चेहऱ्यावर होता तर आपल्या काळजी करणारा नवरा मिळाल्याचं समाधान आनंदीच्या चेहऱ्यावर होतं दोघांची लग्नगाठ अजूनच दृढ झालेली कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद